शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर हे त्यांच्या मतदारसंघात andheri आणि jogeshwari त घडलेल्या दोन दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर अस्वस्थ झालेत. त्यांनी मुंबई महापालिका आयुक्त bhushan gagrani यांना पत्र लिहून दुर्घटनाग्रस्त इमारतींची खोदकामं थांबवण्याचे आदेश देण्याची मागणी केली. अंधेरीत एका खाजगी इमारतीचं काम सुरू असताना मातीचा ढिगारा कोसळून एका मजुराचा मृत्यू झाला होता, तर आणखी एक मजूर जखमी झाला. jogeshwari त झालेल्या दुर्घटनेमध्ये एका खाजगी बिल्डिंगचा स्लॅब कोसळून दोन महिला गंभीर जखमी झाल्या. या घटनांची गंभीर दखल घेऊन shiv sena खासदार रवींद्र वायकर यांनी पावसाळ्यात खोदकाम तात्काळ बंद करण्याचे आदेश देण्याची मागणी केली आहे. तसंच दोन घटनांमधल्या पीडितांना मुंबई महापालिकेकडून नुकसान भरपाई देण्याचीही मागणी त्यांनी केलेली आहे.
कालची जी घटना घडली, हे बिल्डर लोक असे निष्काळजीपणाने काम करतात, म्हणजे प्रोटेक्टिव्ह कव्हर किंवा कवच हे न घेता ते बिल्डिंगचं कामं करतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने रोडवरनं चाललेला कुठलाही प्रवासी ह्यामध्ये दगावला जातो किंवा जखमी होतो. हे अत्यंत चुकीचं आहे आणि ह्याच्यासाठी बीएमसीने तात्काळ नियमांचं काटेकोर पालन होईल अशा पद्धतीने विकासकांना एक तर पावसामध्ये काम करायला दिलं नाही पाहिजे आणि दिलं असेल तर त्यांनी काटेकोर त्या नियमांचं पालन केलं की नाही हे बघितलं पाहिजे.